मातोश्री वृद्धाश्रमात काही वृद्ध बाहेर गार्डनमध्ये फिरत होते, तर काही बागेमध्ये काम करत होते. तेवढ्यात तिथून मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. तिथला केअरटेकर अचानक खोली क्रमांक 7 मधून धावत बाहेर आला. तो मॅनेजर मधुकरजींच्या खोलीच्या दिशेने जात होता. तेव्हा त्याला समोरून मधुकर येताना दिसले. तो धापा टाकत म्हणाला, "मधुकर सर, लवकर चला. सावंत आजोबांना बोलता बोलता त्यांचा आवाज थांबत आहे." 40 वर्षीय मॅनेजर मधुकरजी प्रत्येक वृद्धाला आपल्या कुटुंबाचा भागच मानत होते. ते खोलीच्या दिशेने धावले. आतलं दृश्य हृदय पिळवटून टाकणारं होतं. 80 वर्षाचे सावंत साहेब पलंगावर शेवटचे श्वास घेत होते. त्यांचे डोळे दरवाजावर खिळले होते, जणू ते कोणाची तरी वाट पाहत होते. मधुकरने थरथरत्या हातांनी सावंत साहेबांच्या मुलाचा नंबर डायल केला. फोनची घंटी वाजत होती, पण दुसरीकडूनही काही उत्तर आलं नाही. ते लोक आपल्याच जगात मग्न होते. त्यांचे वडील शेवटचा श्वास घेत असल्याची त्यांना खबरही नव्हती. मधुकरने सावंत साहेबांचा हात आपल्या हातात घेतला. "माझा सोहम येतोय का?" त्यांच्या तुटलेल्या आवाजातील ती आशा मधुकरच्या काळजाला चिरत होती. पण पुढच्याच क्षणी सावंत साहेबांची पकड सैल झाली. त्यांचे डोळे आकाशाकडे खिळले आणि एक दीर्घ श्वासाबरोबर त्यांनी मधुकरच्या कुशीतच शांतपणे प्राण सोडले. त्या क्षणी मधुकरला वाटलं की आणखी एक बाप आपल्या मुलाची वाट पाहता पाहता निघून गेला. मधुकरच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अंदाजे 2 तासानंतर मातोश्री वृद्धाश्रमाच्या गेटवर एक चकचकीत कार थांबली. काही तासांपूर्वीच इथून एक अंत्ययात्रा निघाली होती आणि <clears throat> आता कदाचित आणखी एक कहाणी आपला शेवट लिहायला आली होती. मधुकर, ज्याचे डोळे रडून लाल झाले होते, ते दरवाजाकडे पाहू लागले. कारमधून एक तरुण मुलगा प्रणीत खाली उतरला. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव होता. त्याने मागचा दरवाजा उघडला आणि एका घाबरलेल्या म्हाताऱ्या बाईला बाहेर काढले. ती त्याची आई होती, बबूबाई. त्यांच्या डोळ्यात एक विचित्र भीती होती. "बाळा प्रणीत, तू तर म्हणाला होतास की तू मला भजनी मंडळात घेऊन जातोयस, जिथे भजन कीर्तन होतं, योग प्राणायाम शिकवतात. पण इथे तर?" बबूबाईंनी थरथरत्या आवाजात विचारलं. त्यांच्या आवाजात एका आईची ती निरागसता होती, जी आपल्या मुलावर डोळे झाकून विश्वास ठेवते. राहुलने आपल्या आईकडे पाहिलंही नाही. फक्त तिचा हात पकडून जवळजवळ आईला ओढतच आत घेऊन जाऊ लागला. "अरे आई, चल तरी, सगळं कळेल." त्याच्या आवाजात इतकी बेफिकिरी होती, जणू तो आपल्या आईशी नव्हे तर एखाद्या नोकराशीच बोलत होता.
आश्रमात प्रवेश करताच बबूबाईंची नजर भिंतीवर लावलेल्या फोटोवर पडली, जिथे वृद्ध बसले होते. त्यांचं हृदय अगदी हादरून गेलं. त्यांनी पुन्हा विचारलं, "बेटा, हे तर आश्रम वाटतंय. इथे तर सगळे म्हातारे लोक आहेत." त्यांच्या आवाजात प्रश्नापेक्षा जास्त एक भीतीच होती. एक अनोळखी भीती की त्यांचंच रक्त त्यांना धोका तर देत नाही ना? "आणि माझी तुळस, मी तिला आज सकाळी पाणीही दिलेलं नाही. ती तर सुकून जाईन बाळा." बबूबाई पुन्हा बोलल्या. प्रणीत आता खूप चिडला होता. "अरे आई, शांत बस ना, किती बोलतेस तू?" त्याने आपल्या आईला धमकावले. बबूबाई शांत झाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू त्यांच्या सुरकुत्या पडलेल्या गालांवरून ओघळले. मधुकर हे सगळं दुरून पाहत होते. त्यांचं हृदय फुटत होतं. ते त्या आईचं दुःख अनुभवू शकत होते, जिचा मुलगा तिलाच एक ओझं समजत होता. ते त्या मुलाची बेशरमता पाहत होते, जो आपल्या आईला एका जुन्या वस्तूसारखं इथे फेकायला आला होता. त्याच क्षणी मधुकरला वाटलं की माणुसकी खरंच मरून गेली आहे. प्रणीत आश्रमाच्या ऑफिसमध्ये पोहोचताच त्याने आपल्या आईचा हात एका झटक्यात सोडून दिला. बबूबाई डगमगल्या, पण पडण्याआधी त्यांनी भिंतीचा आधार घेतला. त्यांचे डोळे अजूनही आपल्या मुलाच्या चेहऱ्यावर खिळले होते, त्या शेवटच्या आशेसोबत की कदाचित तो मस्करी करत असेल. तेव्हा प्रणीतने खिशातून 500च्या नोटांचा एक बंडल काढून टेबलावर फेकला आणि म्हणाला, "हे घ्या, माझ्या आईला इथे काही कमी पडता कामा नये." त्याच्या आवाजात खूप गर्व होता, पण माणुसकी कोसो दूर होती. तेव्हा मॅनेजरने गंभीरपणे त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, "बघा, इथे पैसे घेऊन काम केलं जात नाही. इथे वृद्धांची मोफत सेवा केली जाते. कृपया आपले पैसे उचला." त्यांची नजर त्या वृद्ध आईवर होती, जिचं पूर्ण जगच संपणार होतं. आता बबूबाईंना कळू लागलं की प्रणीत त्यांना कायमस्वरूपी इथे घेऊन आला आहे आणि त्यांना सोडून तो परत जाणार आहे आणि कधीच परत येणार नाही. त्या धावत जाऊन प्रणीतच्या पाया पडल्या. त्यांच्या साडीचा पदर जमिनीवर पसरवला. त्यांनी थरथरत्या हातांनी प्रणीतचे पाय धरले आणि ढसाढसा रडू लागल्या. "बाळा, माझ्यावर दया कर. मला इथे सोडू नकोस. मी तुझ्या बायकोला कधी काहीच बोलणार नाही. मी माझ्या खोलीतून बाहेरही येणार नाही. मी आजारी पडले तरी काहीच म्हणणार नाही. फक्त मला त्या घरात एक कोपरा दे." त्यांच्या आवाजात दुःख होतं, जी हतबलता होती ते ऐकून दगडही वितळला असता. त्या मुलासमोर भीक मागत होत्या, ज्याला त्यांनी 9 महिने आपल्या पोटात वाढवलं होतं, ज्याच्या एका आशेवर त्या रात्र रात्र जाग्या राहिल्या होत्या. मधुकरला आता राहवलं नाही. त्याच्याही डोळ्यात अश्रू होते. त्यांनी हात जोडून प्रणीतला सांगितलं, "साहेब, असं पाप करू नका. एकदा आपल्या आईच्या डोळ्यात बघा. त्या तुमच्याकडून घर मागत आहेत, कोणतीही मालमत्ता नाही. जर काही मोठी अडचण नसेल तर यांना आपल्यासोबत घेऊन जा."
जेव्हा आपलेच असे सोडून देतात तेव्हा वृद्ध आतून मरून जातात. हे ऐकून प्रणीतचा चेहरा रागाने लालबुंद झाला. त्याने आपल्या आईला एका झटक्यात स्वतःपासून दूर केलं आणि मधुकरला म्हणाला, तुम्हाला घरात काय होतं ते माहिती नाही. जेव्हा बघावं तेव्हा कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून टोकतात. खूप कटकट करते. आम्ही आमच्या मर्जीप्रमाणे जगूही शकत नाही. माझी बायको खूप त्रस्त झाली आहे यांच्यामुळे. हे सांगून त्याने आपल्या रडणाऱ्या आईकडे शेवटचे द्वेषाने पाहिले आणि वेगाने दरवाजाकडे गेला. बबूबाई ओरडल्या, बाळा थांब, जाऊ नकोस. पण त्यांचा आवाज भिंतीवर आदळून परत आला. प्रणीत निघून गेला होता. बबूबाई बाहेरपर्यंत त्याच्या मागे गेल्या, पण तो वेगाने गेटमधून बाहेर पडला होता. ती बिचारी वृद्ध आई तिथे जमिनीवर निःशब्द होऊन बसली. ती फक्त त्या बंद दरवाजाकडे पाहत होती, जिथून तिचा मुलगा नव्हे तर तिचं स्वतःचं जीवच बाहेर निघून गेला होता. प्रणीत गाडीत बसून वेगाने निघून गेला. जणू एखादा अपराधी आपला गुन्हा करून पळून जात होता. त्याच्या कानात अजूनही आपल्या आईचे ओरडणे घुमत होते, बाळा थांब, जाऊ नकोस. पण त्याने गाडीची काच बंद केली आणि संगीत मोठं करून आपल्या अंतरात्म्याचा आवाज दाबून टाकला. घरी पोचताच त्याची बायको प्रिया दरवाजावर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक विजयी हसू होतं, जणू तिने एखादं मोठं युद्धच जिंकलं होतं. काम झालं? तिने विचारलं. प्रणीतने मान हलवली. प्रियाने आनंदाने टाळी वाजवली आणि म्हणाली, चल आता कुठे जाऊन मला हे घर माझं वाटतंय. आता मला जे हवं ते मी करेन. जसे पाहिजे तसे कपडे घालेन. आज पार्टी ठेवायलाच हवी. त्याच रात्री जेव्हा शहराच्या आकाशात तारे चमकत होते, प्रणीतच्या घरात धूमधडाका सुरू होता. मोठ्या आवाजातील संगीत, मित्रांचे हसण्याचे आवाज आणि ग्लासांचा आवाज घुमत होता. प्रणीत आणि प्रिया दोघेही दारूच्या नशेत धुंद होऊन आपल्या मित्रांसोबत नाचण्या गाण्यात मग्न होते. पण त्याचवेळी मातोश्री वृद्धाश्रमाच्या एका लहानशा खोलीत बबूबाई पलंगावरून घाबरून बसल्या होत्या. त्या वारंवार दरवाजाकडे पाहत होत्या, त्या शेवटच्या आशेसोबत की कदाचित त्यांचा मुलगा परत येईल. आश्रमात रात्रीचं जेवण दिलं गेलं होतं, पण बबूबाईंनी ताटाला हातही लावला नाही. त्यांचा गळा भरून आला होता. केअरटेकर मीना मधुकरजींची वाट पाहत होती. तिला माहिती होतं की ते कसंही करून त्यांना जेवण भरवतील. मधुकर दिवसभर आश्रमात राहत नसत. दिवसा ते ऑफिसमध्ये जात होते. त्यामुळे ते फक्त सकाळी आणि संध्याकाळी वृद्धांची विचारपूस करायला आणि त्यांना भेटायला येत असत. आई, हे मी काय ऐकतोय? तुम्ही जेवण केलं नाही? थोडं तरी खा. पण बबूबाईंनी नाहीमध्ये मान हलवली. त्यांच्या घशातून काही खाली उतरणार नाही बेटा. मग मधुकरजींनी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, आई, थोडं खा. तुम्ही आजारी पडाल. बबूबाईंनी आपल्या रिकाम्या डोळ्यांनी मधुकरकडे पाहिलं आणि म्हणाल्या, कसं खाऊ बेटा, खाण्याची इच्छा नसेल तेव्हा? आता जगण्याची इच्छा राहिली नाही. हे म्हणता म्हणता त्यांचा आवाज भरून आला आणि त्या ढसाढसा रडू लागल्या. मग मधुकरजींनी त्यांचे अश्रू पुसले आणि थोडं जेवण त्यांना भरवलं. बबूबाईंची अवस्था पाहून मधुकरला खूप दुःख झालं. त्यांनी केअरटेकरला सांगितलं, मीना, आईची काळजी घे. यांना त्यांच्या खोलीत घेऊन जा आणि आराम करू दे. बघ, यांना काही त्रास होता कामा नये. बबूबाई एका निष्पाप शरीराप्रमाणे तिच्या मागे मागे चालत होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू अजूनही वाहत होते. खोलीत पोचल्यावर मीनाने त्यांच्या पलंगावर बसवलं. बबूबाईंनी आपल्या रिकाम्या डोळ्यांनी मीनाकडे पाहिलं आणि म्हणाल्या, पोरी, माझा मुलगा खरंच निघून गेला का? तो आता कधीच परत येणार नाही का? त्यांच्या आवाजात इतकी हतबलता होती की मीनाचंही हृदय फुटलं. नाही आई, असं म्हणू नका. तो नक्कीच येईल. कदाचित काही अडचण असेल. मीनाने खोटं आश्वासन दिलं, कारण तिला माहिती होतं की असे मुलगे कधीच परत येत नाहीत. इकडे मधुकरच्या डोळ्यासमोर वारंवार बबूबाईंचा रडणारा चेहरा आणि प्रणीतचा गर्वाने भरलेला चेहरा येत होता. ते विचार करू लागले की हे जग किती स्वार्थी आहे, जिथे संपत्ती नात्यापेक्षा मोठी होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुकर पुन्हा बबूबाईंच्या खोलीत गेले. त्यांनी पाहिलं की बबूबाई भिंतीकडे टक लावून पाहत होत्या, जणू त्या काही जुन्या आठवणींना उजाळा देत होत्या. मधुकरने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, आई उठा, थोडा नाश्ता करा. बघा, तुमच्यासाठी गरमागरम चहा पण घेऊन आलोय. अशा प्रकारे तब्येत खराब करून काय फायदा? तुम्ही आजारी पडला तर प्रणीतला किती वाईट वाटेल. हे ऐकून बबूबाईंच्या हुंदक्याचा आवाज वाढला. त्यांनी थरथरत्या आवाजात म्हटलं, बेटा, त्याला काहीच वाटणार नाही. जर वाटलं असतं तर तो आपल्या आईला इथे सोडून गेला असता का? मी त्याच्या प्रत्येक आनंदासाठी जगत होते. बेटा, तो लहान असताना त्याला ताप आला की मी रात्रभर त्याच्याजवळ बसून राहायचे. झोपही घ्यायची नाही, जेणेकरून त्याला काही होऊ नये. हे म्हणता म्हणता त्यांचा आवाज भरून आला. जेव्हा त्याचं ॲडमिशन करायला पैसे नव्हते तेव्हा मी माझे सगळे दागिने विकले. माझ्या नवऱ्याची खूण, माझ्या मंगळसूत्रालाही मी विकून टाकलं. पण एका क्षणासाठीही हा विचार केला नाही की माझ्याकडे काही उरलंय की नाही. फक्त हाच विचार केला की माझा मुलगा शिकून मोठा होईल. आता बबूबाईंच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्याच्या लग्नासाठी त्याला पैशांची गरज होती, तेव्हा मी आपलं घरसुद्धा विकून टाकलं त्याच्या सांगण्यावरून. विचार केला होता की आता माझा मुलगा स्थिर झालाय, आता तो माझा आधार बनेल. पण त्यांच्या आवाजात इतकी निराशा होती की मधुकरचा गळा भरून आला. आज सकाळी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा एका क्षणासाठी विसरून गेले होते की मी कुठे आहे. मला वाटलं की घरात प्रणीतसाठी चहा बनवायचा आहे. त्याला माझ्या हातचा गोड चहा आवडतो. पण मग आठवलं. बबूबाई ढसाढसा रडू लागल्या. आता मी इथे आहे, या आश्रमात एकटीच. मधुकरचं काळीज पिळवटून निघालं. त्यांनी बबूबाईंना एका मुलाप्रमाणे मिठी मारली. आई, तुम्ही एकट्या नाही आहात. मी आहे ना तुमच्यासोबत. इथे सगळे आहेत तुमच्यासोबत.
बबूबाईंनी मधुकरकडे आपल्या मुलाप्रमाणे पाहिलं. तू तर खरंच चांगला आहेस बेटा, पण तू परका आहेस. मी माझ्याच रक्ताकडून ही अपेक्षा करत होते की तो मला असंच एकटं सोडणार नाही. त्यांच्या आवाजात इतकी वेदना होती की मधुकरचे अश्रू थांबत नव्हते. त्या क्षणी मधुकरला वाटलं की सर्वात जास्त वेदना एका आईला तेव्हा होते जेव्हा तिचाच मुलगा तिला सोडून जातो. ते बबूबाईजवळ बसून त्यांच्या प्रत्येक वेदनेला अनुभवत होते. त्यांच्या प्रत्येक अश्रूची गणना करत होते आणि मनातल्या मनात विचार करत होते की काश ते या आईचं दुःख कोणत्याही प्रकारे कमी करू शकले असते. बबूबाईंनी त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, बेटा, तू माझ्या प्रणीतला समजावून सांगशील का? त्याला सांग त्याची आई त्याच्याशिवाय राहू शकत नाही. त्याला सांग मी आता त्याला कधीच त्रास देणार नाही. तेव्हा मधुकरजींचा गळा भरून आला. त्यांनी मोठ्या मुश्किलीने आपले अश्रू रोखले आणि म्हणाले, हो आई, मी नक्कीच जाऊन त्याला समजावून सांगेल. पण आधी तुम्ही नाश्ता करून तुम्ही जेवण करणार नाही तर आजारी पडाल. 2 दिवस उलटले होते, पण बबूबाई काहीही खात नव्हत्या, पीत नव्हत्या. फक्त मधुकरजींच्या सांगण्यावरून 2 घास तोंडात टाकत असत. तिसरा घास त्या तोंडापर्यंतही जाऊ देत नव्हत्या. त्या फक्त एकाच दिशेने त्या दरवाजाकडे पाहत होत्या जिथून त्यांचा मुलगा गेला होता. त्यांची अवस्था पाहून मधुकरचं हृदय बसून गेलं होतं. त्यांच्याकडून राहवलं नाही. त्यांनी ठरवलं की ते पुन्हा एकदा त्या दगडासारख्या मुलासोबत बोलतील. कदाचित त्याच्या आतला झोपलेला माणूस जागा होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुकर आपल्या गाडीने प्रणीतच्या घराच्या दरवाजावर पोचले. खिडकीतून पाहणाऱ्या प्रियाने जेव्हा मधुकरची मोठी गाडी पाहिली तेव्हा तिने प्रणीतला आवाज दिला, बघ कोण आले गाडीत. प्रणीतनेही खिडकीतून वाकून पाहिलं आणि तोंड वाकडं केलं. अरे, हा तर त्या वृद्धाश्रमाचा मॅनेजर आहे जिथे मी आईला सोडून आलोय. हा इथे काय करायला आलाय? प्रियाने तोंड वाकडं करत म्हटलं, माहीत नाही, कदाचित पैसे मागायला आला असेल. तेव्हा तर खूप गर्वाने म्हणाला होता की आम्ही इथे मोफत लोकांची सेवा करतो. आला ना आपल्या लायकीवर. दरवाजाची बेल वाजली तेव्हा दरवाजा प्रियाने उघडला. मधुकरने हात जोडून सांगितलं, वहिनी, मी मातोश्री वृद्धाश्रमाचा मॅनेजर आहे. फक्त एवढंच सांगायला आलोय की बबूबाईंची अवस्था ठीक नाही. त्यांनी 2 दिवसापासून काही खाल्लं नाही. त्या फक्त प्रणीत प्रणीत करत आहेत. तुम्ही दोघे एकदा जाऊन त्यांना पाहून घ्या. इतक्यात प्रणीतही बाहेर आला. मधुकरला पाहताच त्याचा पारा सातव्या गगनावर पोचला. तुम्हाला एकदा सांगितल्यावर कळत नाही का? मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की आमच्या घरात ढवळाढवळ करू नका. त्या आमच्या आई आहेत, आम्ही पाहू की त्यांच्यासोबत काय करायचं.
तुम्हाला मध्ये पडण्याची काय गरज आहे? प्रियाने लगेच टोमणा मारला. मी म्हटलं होतं ना प्रणीत, कोणतीही संस्था पैसे घेतल्याशिवाय काम कशी करणार? पाहिलं ना तुम्ही किती मोठ्या गाडीत आलेत हे मॅनेजर साहेब. पैसे घेतल्याशिवाय हे सगळं विकत घेतलं जातं का? मधुकर हैराण झाले. नाही साहेब, तुम्ही चुकीचं समजला. मी पैसे मागायला आलो नाही. मी तर फक्त तुम्हाला हे समजायला आलो होतो की आपल्या आईला अशा प्रकारे. मधुकरचं बोलणं अजून संपलं नव्हतं की तेव्हाच प्रणीत ओरडायला लागला. शांत राहा. आपलं ज्ञान आपल्याजवळ ठेवा. तुमच्यासारखे दोन कवडीचे लोक आम्हाला शिकवणार का की आपल्या आईवडिलांसोबत कसं वागायचं? निघून जा इथून, नाहीतर पोलिसांना बोलावून तुमच्यावर केस करेल की तुम्ही आम्हाला ब्लॅकमेल करत आहात. हे ऐकून मधुकरच्या पायाखालची जमीन सरकली. ते त्या दोघांच्या चेहऱ्याकडे पाहत होते, जिथे माणुसकीचा एक कणही उरला नव्हता. प्रणीत आत गेला आणि नोटांचा एक जाड बंडल घेऊन आला. त्याने तो बंडल मधुकरच्या समोर फेकला. घे हे पैसे, आता चालता हो इथून आणि पुन्हा तुझं तोंड दाखवू नकोस. पण मधुकरने पैसे उचलले नाहीत आणि तिथेच उभे राहिले. प्रणीत रागाने जवळजवळ थरथरत होता. त्याने मधुकरच्या शांत डोळ्यात पाहिलं आणि त्याचा अहंकार आणखी भडकला. तुमच्याकडे बडबड करायला खूप वेळ असेल, पण आमच्याकडे, माझ्याकडे नाही. मी ग्लोबल टेक सोल्युशनसारख्या प्रतिष्ठित मल्टीनॅशनल कंपनीत सिनियर मॅनेजर आहे. आम्ही रात्रंदिवस मेहनत करून कमावतो. तुमच्यासारख्या म्हाताऱ्यांच्या नावावर सहानुभूती विकून पैसा खाणारे लोक नाही आहोत आम्ही. जे काही कमावतो ते स्वतःच्या हिमतीवर कमावतो. समजलं? जसं प्रणीतने कंपनीचं नाव घेतलं, मधुकरच्या चेहऱ्यावर एका क्षणासाठी आश्चर्य आलं, जे लगेच एका गंभीर रहस्यमय हास्यात बदललं. त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली, जी गर्वाने चूर झालेल्या प्रणीत आणि प्रियाला कळलीही नाही. अजूनही इथेच उभे आहात? निघून जा इथून, प्रिया जवळजवळ ओरडली. पण मधुकर तसेच उभे राहिले. त्यांनी त्या दोघांना पूर्णपणे दुर्लक्षित करत जवळच्या सोफ्यावर बसले. उठा आमच्या सोफ्यावरून, उठा, प्रिया ओरडली. पण मधुकरने ऐकलं नाही. त्यांनी खिशातून फोन काढला आणि त्यावर काहीतरी टाईप करू लागले. त्यांची बोटं कीपॅडवर अशा प्रकारे फिरत होती, जणू एखादा राजा आपला आदेश लिहित होता. प्रणीत आणि प्रिया हैराण होते की या माणसाची इतकी हिंमत कशी झाली? काही क्षणानंतर मधुकरने फोन कानाला लावला आणि एका शांत पण अधिकारपूर्ण स्वरात म्हणाले, हो, मी आत्ताच तुम्हाला एक ईमेल पाठवला आहे. मला त्यावर तातडीने कारवाई हवी आहे. कोणाशी बोलताय आणि कोणत्या प्रकारची कारवाई करू शकता तुम्ही? तुमची लायकी काय आहे? ड्रामा बंद करा आणि इथून निघून जा. दोन पैशाचा माणूस मला गर्व दाखवतोय. प्रणीतने पुढे येऊन त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण मधुकर आपल्या जागेवर अटल राहिले. त्यांनी फोन ठेवला आणि प्रणीतच्या डोळ्यात पाहत म्हणाले, फक्त 5 मिनिट.
घरात एक विचित्र शांतता पसरली. प्रणीत आणि प्रिया गोंधळात मधुकरकडे पाहत होते. त्यांना कळत नव्हतं की या माणसाला एवढा आत्मविश्वास कुठून आला आहे. बरोबर 5 मिनिटांनंतर प्रणीतचा फोन वाजला. स्क्रीनवर आपल्या CEO mister Kapoor यांचं नाव पाहून तो थोडा घाबरला. पण स्वतःला सावरत त्याने फोन उचलला. "Yes sir." दुसरीकडून जो आवाज आला ते ऐकून प्रणीतच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचा चेहरा पांढरा पडला आणि हात थरथरू लागले. फोन स्पीकरवर होता आणि CEOचा ओरडण्याचा आवाज पूर्ण खोलीत घुमत होता. "तुमची हिंमत कशी झाली मिस्टर मधुकरसोबत अशा प्रकारे बोलण्याची? त्यांना तुम्ही दोन पैशांचा माणूस आणि ब्लॅकमेलर म्हणत आहात. तुम्हाला तात्काळ नोकरीतून काढलं जात आहे आणि कंपनीचे हे घर पुढच्या 24 तासात रिकामं करा, नाहीतर तुम्हाला सिक्युरिटी गार्ड धक्का मारून बाहेर काढतील." फोन कट झाला. प्रणीत पुतळ्यासारखा उभा होता. त्याच्या हातातून मोबाईल सुटून गालिच्यावर पडला. प्रियाने घाबरून विचारलं, "काय झालं? कोणाचा फोन होता?" पण प्रणीतची नजर सोफ्यावर शांतपणे बसलेल्या मधुकरवर खिळली होती. त्याच्या डोळ्यात आता राग नव्हे, तर भीती होती. तो डगमगत मधुकरकडे वळाला आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, "तुम्ही कोण आहात?" मधुकर शांतपणे उठले. त्यांच्या डोळ्यात आता ते दुःख नव्हे, तर एक तेज होतं. "मी मधुकर, मातोश्री वृद्धाश्रमाचा सेवक, जो मी माझ्या दिवंगत आईच्या आठवणीत बनवला होता. आणि हो, मी त्याच ग्लोबल टेक सोल्युशनचा मेजर शेअरहोल्डरही आहे, ज्याच्या जोरावर तू इतका गर्व दाखवत होतास. मिस्टर कपूरला मीच फोन केला होता." हे फक्त शब्द नव्हते, हे एक असं वादळ होतं ज्याने प्रणिता आणि प्रियाच्या गर्वाच्या साम्राज्याला एका क्षणात उद्ध्वस्त केलं होतं. त्यांना आता कळलं होतं की त्यांनी एका सामान्य माणसाला नव्हे, तर आपल्याच नशिबाला लाथ मारली होती. प्रणीत आणि प्रियाचा श्वास जणू थांबलाच होता. ज्या माणसाला ते काही वेळापूर्वी आपल्या संपत्ती आणि पदाची धमकी देत होते, तो त्यांच्याच कंपनीचा मालक निघाला. हे सत्य इतकं कडवट होतं की त्यांचे घसेच सुकले होते. प्रिया, जी नेहमी आपल्या तोंडामुळे ओळखली जायची, आज तिच्या तोंडातून एक शब्दही निघत नव्हता. ती थरथरत सोफ्याच्या कडेला बसली. तिला अजूनही धक्का बसला होता. प्रणीतची अवस्था आणखीच वाईट होती. तो डगमगत मधुकरच्या पाया पडला. त्याचा सगळा राग, सगळा अहंकार मातीत मिसळला होता. "सर, सर, मला माफ करा." तो एका मुलाप्रमाणे ढसाढसा रडत होता. "माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी आंधळा झालो होतो. मी दोन मुलांचा बाप आहे. माझी नोकरी गेली तर मी त्यांना कसं सांभाळू? मी माझ्या आईला." तो वाक्य पूर्ण करू शकला नाही. मधुकरने खाली वाकलेल्या प्रणीतकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात आता राग नव्हे, तर एक उदासी भीती होती.
जेव्हा तुमची आई तुमच्या पाया पडून हीच भीक मागत होती, तेव्हा तुम्हाला तिचं दुःख का दिसलं नाही प्रणीत? जेव्हा त्या म्हणत होत्या की मला माझ्या घरातून काढू नका, तेव्हा तुमची माणुसकी कुठे झोपली होती? मधुकरचा प्रत्येक शब्द प्रणीतच्या हृदयात एका खिळ्यासारखा रुतत होता. सर, मी माझ्या आईला आत्ताच परत घेऊन येतो. मी त्यांच्या पाया पडून माफी मागेल. प्लीज माझी नोकरी मला परत द्या. माझं घर, आम्ही रस्त्यावर येऊ सर. प्रणीत गयावया करत होता. मधुकरने एक खोल श्वास घेतला. नोकरी आणि घर कदाचित तुम्हाला पुन्हा मिळूही शकेल प्रणीत, पण जो गमावलेला सन्मान, जो विश्वास तुम्ही तुमच्या आईच्या नजरेत गमावला आहे, तो कधीही परत मिळेल का? त्यांनी पुढे म्हटलं, तुम्ही तुमच्या आईला ओझं समजत होतात ना? आजपासून तुम्ही त्या ओझ्याशिवाय जगण्यासाठी मोकळे आहात. जा आणि बघा की आईच्या आशीर्वादाशिवाय तुमची संपत्ती तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जाते. मधुकरने वळून प्रियाकडे पाहिलं, जी आताही हुंदके देत होती. आणि तू, ते म्हणाले, तुला या घरात शांतता हवी होती ना? आता इथे खूप शांतता असेल. आता या घरात टोकणारं तर काय, बोलणारंही कोणीही राहणार नाही. हे घर पूर्णपणे रिकामं होईल. आता कदाचित तुलाही कळेल की जेव्हा कोणाचं छत हिरावून घेतलं जातं, जेव्हा कोणाला बेघर केलं जातं, तेव्हा त्यांना कसं वाटतं. तसं तुम्ही चांगलंच केलं तुमच्या आईला स्वतःपासून वेगळं करून. मधुकरजींनी एक स्मित हास्यासोबत म्हटलं, तुम्ही त्या आईच्या आशीर्वादाच्या लायकीचेही नाही आहात. राहता राहिलं त्यांच्याबद्दल तर आश्रमात राहायची त्यांना आज नाही तर एका आठवड्यानंतर सवय होईलच. आणि मला विश्वास आहे की त्यानंतर त्या तिथे मोठ्या शांततेने आणि समाधानाने राहतील, कोणत्याही टोमण्याशिवाय आणि अपमानाशिवाय. ते एका क्षणासाठी थांबले आणि मग त्यांचा आवाज आणखीच गंभीर झाला. पण आता तुम्हाला मी ना शांततेने जगून देणार ना समाधानाने. यानंतर तुम्ही माझ्या कंपनीत तर काय, कोणत्याही कंपनीत काम करण्याच्या लायकीचे राहणार नाही. मी तुमची प्रतिष्ठा अशा प्रकारे मातीत मिळवून टाकीन की कोणी तुम्हाला शिपायाची नोकरीही देणार नाही. हे सांगून मधुकर आणखी एक शब्दही न बोलता दरवाजाकडे चालले. प्रणीत ओरडत राहिला, सर प्लीज एक शेवटची संधी. पण मधुकरजी थांबले नाहीत. ते बाहेर निघून गेले. मागे अशी दोन माणसं सोडून गेले जे आकाशातून थेट जमिनीवर कोसळली होती. मग काय होतं, अर्ध्या तासाच्या आत त्यांची कार मातोश्री वृद्धाश्रमाच्या गेटवर धूळ उडवत थांबली. प्रणीत आणि प्रिया धावत आत आले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि पश्चातापाची निशाणी स्पष्ट दिसत होती. बबूबाई आपल्या खोलीत खिडकीजवळ बसल्या होत्या. त्या बाहेर पाहत होत्या. जसं त्यांनी प्रणीतला पाहिलं, त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. मला विश्वास होता की माझा मुलगा मला नक्कीच घ्यायला येईल. बबूबाईंच्या आवाजात आनंद आणि गर्व दोन्ही होता. तुझा आभार आहे मालक, हे म्हणत त्यांनी आपले हात आकाशाकडे उचलले. प्रणीत धावत जाऊन आपल्या आईच्या पाया पडला. त्याचे अश्रू आईंच्या पायांना भिजवत होते. आई, मला माफ कर. मी खूप वाईट मुलगा आहे. मी तुझ्यासोबत त्याचा आवाज भरून आला. बबूबाईंनी आपल्या थरथरत्या हातांनी प्रणीतचं डोकं उचललं. अरे वेड्या, आई कधीच आपल्या मुलाला वाईट समजत नाही. तू आलास ना, बस, हेच पुरेसं आहे. त्यांनी प्रणीत आणि प्रिया दोघांनाही मिठी मारली. तेव्हा मधुकरजी तिथे आले. प्रणीत आणि प्रिया लगेच त्यांच्या पाया पडले. सर, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. आम्ही आमच्या आईची पूर्ण काळजी घेऊ. त्या आमच्या देवी आहेत. प्लीज सर, आम्हाला एक संधी द्या. मधुकरजींनी कठोर आवाजात म्हटलं, मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. एकदा धोका दिलाय तुम्ही. बबूबाईंनी हात जोडून म्हटलं, बेटा मधुकर, यांना माफ कर. ही माझी मुलं आहेत. चूक प्रत्येक माणसाकडून होते. यांच्या मनात आता पश्चाताप आहे. मधुकरजींनी बबूबाईंच्या आनंदी डोळ्यात पाहिले. ते समजले की एका आईचं प्रेम आपल्या मुलांसाठी नेहमी अमरच असतं. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. ठीक आहे, ते कठोर आवाजात म्हणाले, फक्त तुमच्या आईच्या आनंदासाठी मी तुम्हा लोकांना एक शेवटची संधी देतो. पण ऐका, त्यांच्या डोळ्यात आगीसारखी उष्णता होती. मी त्यांची विचारपूस करायला येत राहीन. जर मी येऊ शकलो नाही तर केअरटेकरला पाठवेन. जर मला कळलं की तुमच्या आईला थोडाही त्रास होत आहे, त्यांच्या डोळ्यात एकही अश्रू आला आहे, तर मी तुम्हाला या जगात कुठेही राहण्याच्या लायकीचं सोडणार नाही. समजलं? प्रणिता आणि प्रियाने मान हलवून म्हटलं. त्या दिवशी त्यांनी खऱ्या मनाने वचन दिलं की ते आपल्या आईला आपल्या डोळ्याचं पारणं करून ठेवतील. तर मित्रांनो, आई वडील धर्तीवर देवाचं रूप आहेत. जो त्यांचा सन्मान करतो, जीवनही त्यांचा सन्मान करते आणि जो त्यांना सोडतो, नशीबही त्याला एकटं सोडून देतं. आई फक्त एक शब्द नाही, तर ती एक पायाभरणी आहे, ज्याला पूर्ण जीवनाची इमारत उभी राहते. आणि प्रणिता आणि प्रिया आपल्या मूर्खपणामुळे त्या पायाभरणीलाच उडवून लावायला निघाले होते. असो, उशिरा का होईना त्यांना सद्बुद्धी आली. तर मित्रांनो, मधुकरजींनी प्रणित आणि प्रियासोबत जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.